रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका असणाऱ्या बातम्यांसाठी आजच न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
Rohit Pawar यांना ईडीची नोटीस, बावीस जानेवारीला चौकशीसाठी हजर राहण्याचे निर्देश. निवडणुकांसाठी रामाच्या नावाचा वापर केला जातोय, शरद पवारांचं वक्तव्य. अयोध्येत रामलल्लाची पूजा करण्याचा मान नवी मुंबईतील कांबळे दाम्पत्याला. प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी देशभरातून लाखो रामभक्त अयोध्येत दाखल. मुंबई आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर मराठवाड्यातील मराठा आंदोलक निघाले अंतरवालीकडे. नागपुरात बंदुकीचा धाक दाखवत किराणा व्यापाऱ्याला लुटण्याचा प्रयत्न, भीतीपोटी हवेत केला गोळीबार. अयोध्येच्या राम मंदिराच्या प्रतिकृतीची साडीवर छाप, मुंबईतील अनोख्या संकल्पनेने वेधलं नागरिकांचं लक्ष. प्रजासत्ताक दिन आणि राम मंदिर लोकार्पणाच्या पार्श्वभूमीवर नवी मुंबई पोलीस सतर्क. नागपुरात सेमिनरी हिल्स परिसरात घराला आग, दोन भावंडांचा मृत्यू. महाराष्ट्रातही बावीस जानेवारीला सार्वजनिक सुट्टी जाहीर, राज्य सरकारचा निर्णय. भाजप ईडीचा इन्कम टॅक्सचा वापर करून देशात एक दहशतीचे वातावरण तयार करत आहे, एकनाथ खडसेंचं वक्तव्य. मराठा आरक्षण कार्यकर्ते मनोज जरांगे आज सकाळी नऊ वाजता मुंबईकडे मार्गस्थ होणार. मराठा आरक्षणासंदर्भात मुख्यमंत्री आज ऑनलाईन बैठक घेणार. तेवीस जानेवारीपासून मराठा समाजाचे सर्वेक्षण. चोपड्यात तोतीय अन्न आणि औषध विभागाचे अधिकारी भासवून पाच लाखांची मागणी करणारे पोलिसांच्या ताब्यात. शिरपूर तालुक्यात पोलिसांची गुटखा विरोधात मोठी कारवाई, एकोणीस लाख सत्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी या कारवाई दरम्यान जप्त केला. सोलापुरातील विडी कारखान्याच्या गोदामाला भीषण आग. उद्धव ठाकरेंना त्यांचे उजवे डावे स्क्रिप्ट लिहून देतात, त्यावरती ते बोलतात, देवेंद्र फडणवीसांचा हल्लाबोल. मराठा आरक्षणासाठी सरकार प्रयत्नशील, पण काही जण ऐकायला तयार नाहीत, अजित पवारांचा मनोज जरांगेंवर निशाणा. घरी राहू नका, ही शेवटची लढाई आहे, मनोज जरांगे पाटलांचं वक्तव्य. मनोज जरांगे पाटील आज मुंबईकडे निघणार, पोलिसांचा बंदोबस्त तैनात. प्रभू श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा निमित्त ठाण्यात साजरा होणार मोठा जल्लोष. अयोध्येतील राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर जळगावात थाटली प्रभू श्रीरामाच्या विविध वस्तूंचे दुकाने. वाळूज येथील युवकाने जुन्या भंगारमधील वाहनांना ई वाहनात परिवर्तित करण्याचे तंत्रज्ञान केले विकसित.